पांढरा शुभ्र आणि दिसायला अगदी सुंदर असा हा लाडू तुम्ही बघत आहात. हे आहेत दराब्याचे लाडू. तर तुम्ही बघू शकता किती पांढरा शुभ्र आणि मऊसूत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा लाडू आहे. दिवाळीच्या फराळात प्रत्येक खानदेशवासियाच्या घरामध्ये आवर्जून केला जाणारा हा पदार्थ आहे आणि मऊसूत तर एवढा की अगदी तोंडात टाकताच विरघळतो. तर रेसिपीला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. 1 किलो इथे गहू घेतलेले आहेत आणि हे गहू 2 ते 3 पाण्याने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला ओलवलेले गहू हवेत आणि त्यासाठी इथे मी गहू धुवून घेत आहे. तर हे गहू छान आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. दराबा हा ओलवलेल्या गव्हांपासूनच तयार केला जातो. आम्ही यांना दळाचे लाडू देखील म्हणतो. तर इथे आपले गहू स्वच्छ असे धुवून झालेले आहेत. चाळणीवर हे गहू मी काढून घेत आहे, जेणेकरून यांचं एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी इथं या गव्हांचं आता पाणी निघून गेलेलं आहे. आता या जे धुतलेले गहू आहेत यांना आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर टाकून घ्यायचे आहेत आणि यांची गाठोळी आपल्याला बांधून घ्यायची आहे. तर इथे जी आपण गाठोळी तयार करून घेतलेली आहे गव्हांची, ती आता एका भांड्यामध्ये ठेवून आपण झाकून ठेवणार आहोत रात्रभरासाठी. तर असं भांड्यामध्ये ठेवायचं आहे. हे असं याच्यावर अजून परत एक कपडं झाकणार आहे आणि यांना रात्रभरासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. आता हे सकाळीच उघडणार आहे, रात्रभर याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हे गहू फॅनच्या खाली 1 तासासाठी पसरवून ठेवायचे आहेत. जास्त न सुकवता ओलसरच असावेत असे हे गहू दळून आणायचे आहेत. आणि गहू दळल्यानंतर यांच्या मी वस्त्रगाळ करून पिठी वेगळी करून घेतलेली आहे आणि रवा हा वेगळा करून घेतलेला आहे. तर रवा देखील आपल्याला इथे छान असा पाखडून स्वच्छ करून घ्यायचा आहे. रव्यातला जो कोंडा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. छान पाखडून घेतला की असा पांढरा शुभ्र हा रवा तयार होतो. तर इथे वाटीच्या प्रमाणाने मी पिठी मोजून घेतलेली आहे. 4.25 वाटी ही पिठी भरलेली आहे आणि 1 वाटी असा रवा भरलेला आहे. म्हणजे हे पूर्ण रवा पिठी मोजून 5.25 वाटी आपण इथे घेतलेलं आहे. तर यासाठी याच वाटीच्या प्रमाणाने तूप मोजून घेतलेलं आहे. तर बरोबर 2 वाट्या तूप मला लागलेलं आहे. आधी थोडंसंच तूप घालायचं आहे आणि ही पिठी आपल्याला थोडं थोडं तूप घालून भाजून घ्यायची आहे. एकदमच इथे तूप न घालता थोडं थोडं तूप घालत आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे.
लक्षात ठेवा, गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा आहे. कुठेही गॅसची फ्लेम फुल न करता मंद आचेवरच आपल्याला ही पूर्ण पिठी भाजून घ्यायची आहे आणि तूप देखील थोडं थोडं करूनच घालायचं आहे. एकदम तूप घातलं की त्या गुठळ्या बांधल्या जातील आणि लवकर पीठ भाजलं जाणार नाही. तर या पद्धतीने हळूहळू आपल्याला हे पीठ परत इथे उरलेलं तूप घालायचं आहे आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. भाजायला वेळ लागतो पण लाडू खूप छान होतात. आता रवा घालत आहे. पिठी बऱ्यापैकी भाजून झालेली आहे. आता हा रवा घालून घेत आहे. रवा देखील आपल्याला छान भाजला जाईल तोपर्यंत आपल्याला ही पिठी आणि रवा आता भाजून घ्यायचा आहे. इथे पूर्ण 2 वाट्या जे तूप होतं ते आपण घालून घेतलेलं आहे. 2 वाट्या तूप इथे पूर्ण बरोबर लागलेलं आहे मला. तर छान असं हे मंद आचेवरच 15 ते 20 मिनटं मी हे भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे पीठ आपलं भाजलं गेलेलं आहे. रवा पिठी छान भाजली गेली की लाडू खूप छान होतात. आणि आता हे जे पीठ आहे हे तूप सोडत आहे. आपला जो दराबा आहे तो आता तूप सोडायला लागलेला आहे, म्हणजे हे परफेक्ट भाजलं गेलेलं आहे. तर आता याला डब्यामध्ये काढून ठेवणार आहे रात्रभरासाठी. इथे मी डब्यात हा दराबा काढून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याला वरती असं तूप कसं आलेलं आहे वरती. हे बघा, या पद्धतीने इथे आपला दराबा छान परफेक्ट झालेला आहे भाजून. आता आपण रात्रभरासाठी झाकण लावून ठेवणार आहोत याला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी हा डबा उघडत आहे, तर तुम्ही बघा इथे कसं हे तूप वरती आलेलं आहे याचं. हा आपला दराबा परफेक्टली तयार झालेला होता. आता या दराब्याला मी परातीत काढून घेतलेला आहे आणि याला छान आपल्याला आता मोडून घ्यायचं आहे, रगडून घ्यायचं आहे. इथे आपल्याला दराबा सुरुवातीला खूप हे कडक असं दिसत आहे, पण जसा जसा आपण हा दराबा रगडणार आहोत तसं तसं हे एकदम फ्लफी आणि सॉफ्ट होत जाईल. हे बघा, सुरुवातीला अगदी भाकरीच्या पिठासारखं होतं आणि आता हळूहळू हे मऊसूत असं होत चाललंय.
हे बघा किती छान हे असं झालेलं आहे. इथं अजिबात वरती आपल्याला तूप वगैरे काहीच न घालता फक्त मी हा दराबा रगडून घेत आहे. जेवढा छान आपण हा दराबा रगडला तेवढे छान मऊसूत हे लाडू होतात. आता तुम्ही बघू शकता किती मऊसूत असं हे झालेलं आहे. खूप फ्लफी आणि असं हलकं होतं हे पीठ. जसं जसं आपण रगडतो तसं तसं खूप छान होत जातं हे. बघा मस्त झालेलं आहे. आता हा दराबा अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. जेवढा दराबा रगडला तेवढेही लाडू हे छान होतात. तर मी 10 मिनटं तरी हा दराबा रगडून घेतलेला होता. बघा किती छान फ्लफी झालेला आहे. अगदी हलकं हे दराब्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे बघा. आणि याच्यात आता वेलची पूड घालत आहे. मोजून इथे मी 700 ते 750 ग्रॅम साखर घातलेली आहे. उरलेली साखर जी होती ती काढून घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला दराब्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायची आहे. तर हे दराब्याचे मिश्रण आता आपलं तयार झालेलं आहे. लाडू वळण्यासाठी अगदी परफेक्ट झालेला आहे. काही घरांमध्ये हा दराबा असाच खाल्ला जातो, तर काही घरांमध्ये याचे लाडू वळले जातात. तर मी इथे याचे लाडू वळून घेत आहे. बघा किती छान लाडू झाला आहे तयार. तर या पद्धतीने आपण इथे सर्व लाडू छान असे तयार करून घेतलेले आहेत. तर इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. तर दराब्याचे हे पांढरे शुभ्र मऊसूत लाडू कसे झाले आहेत कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्कीच करा. धन्यवाद.